तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज सरपंच केसरी या मैदान पार पडत आहे आणि ह्या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेजा कोणत्या गटात पाहिला, नक्की काय झालं, निकाल कोणाला दिला, तसेच वेगाचा शेवट पंचमी केसरी सर्जा गटपास झाला आहे तर गट क्रमांक किती, तर हीच अपडेट घेऊन व्हिडिओ घेऊन आला, तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, आज दिनांक 31 ऑगस्ट 2025 आज सरपंच केसरी हे मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये गट क्रमांक 27मध्ये आपल्याला विठ्ठल नानांचा तेजा पळताना दिसला. तर मित्रांनो, ह्या गटामध्ये तेजेची हार झालेली आहे मित्रांनो, पण काही हरकत नाही, तेजा लवकरच कमबॅक करताना दिसेल. तसेच मित्रांनो, ह्या गटामध्ये बुलेट आणि सर्जाने विजय प्राप्त केला आणि सेमीफायनलसाठी पात्र झाले. तसेच मित्रांनो, वेगाचा शेवट पंचबंदी केसरी सर्जा आपल्याला गट क्रमांक 32मध्ये पळताना दिसला. तर आज सर्जाचा पैरा आहे भारतसोबत. तर सर्जा आणि भारत आपल्याला गट क्रमांक 32मध्ये पळताना दिसले आणि ह्या गटामध्ये सर्जा आणि भारतने विजय प्राप्त केला आणि सेमीफायनलसाठी पात्र झाले. तर मित्रांनो, तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.